नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन सीताराम देशमुख माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ घाई गडबडीत बनवण्याचा उद्देश असा आहे की यूट्यूबवर आपण बघितलं असेल तर अनेक व्हिडिओज जात आहेत, ते यूट्यूबर्स माहिती देत आहेत की छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र, ज्यांचं नाव आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी हेच ठेवलेले, म्हणजे वडिलांच्या नावावर ठेवलेले. पुढे ते औरंगजेबाच्या कैदेत असतात आणि मग त्यांना शाहू या नावानं पुकारतात औरंगजेब, आणि मग तेच पुढे इतिहासात तसे प्रसिद्ध पावलेले आहेत छत्रपती शाहू या नावाने. आता बऱ्याच मुलांनी किंवा जे हे यूट्यूबर्स आहेत, जे हे व्हिडिओज प्रसारित करतात, त्यांनी असं सांगायला सुरुवात केलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू हे देखील औरंगजेबाच्या कबरीला भेट द्यायला गेलेले आहेत किंवा त्यांनी भेट दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा की ते औरंगजेबाच्या गटातले आहेत असा होतो का? अजिबात होत नाही. छत्रपती संभाजी महाराजांची जी निर्घृण हत्या केली गेली तो इतिहास मी तुम्हाला नंतर सविस्तर याच्यात सांगेल. मी फक्त आता एक मुद्दा तुमच्या पुढे मांडतो की छत्रपती शाहू हे मोगलांच्या कैदेतून सुटल्याच्या नंतर सरळ स्वराज्यात न येता खुलताबादला औरंगजेबाच्या कबरीला भेट देण्यासाठी का गेले, हा मुद्दा आहे. बऱ्याच जणांनी त्यांनी भेट दिली ना, हे मान्यच आहे, त्यांनी भेट दिली ही इतिहासातली गोष्ट आपल्याला मान्य आहे, पण याचा अर्थ छत्रपती शाहू हे औरंगजेब धार्जिनेच आहेत किंवा औरंगजेबाच्याच गटातले आहेत असा होत नाही. मग त्यांनी भेट का दिली कबरीला औरंगजेबाच्या मृत्यूनंतर? आता मुद्दा बघा, औरंगजेबानं काही त्याच्या जिवंतपणी छत्रपती संभाजी महाराजांचे जे पुत्र आहेत शाहू यांना सोडलेलं आहे का? नाही, कैदेतच ठेवलेलं आहे. छत्रपती शाहूंनाही कैदेतच ठेवलेलं आहे आणि त्यांच्या मातोश्री म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांनाही त्यांनी सोबतच कैदेतच ठेवलेले आहे आपल्या. पण जेव्हा त्यांना कळालं मोगलांना की आपण हे मराठ्यांचं साम्राज्य, हे स्वराज्य काही जिंकू शकत नाही, कारण नंतर छत्रपती राजाराम यांनीही निकराचा लढा दिलेला आहे आणि त्याच्यानंतर तर आपल्या सर्वांना परिचित असणाऱ्या तारा राणी यांना तर मोगलांना पळता भुई थोडी करून सोडलेली आहे. मग आता औरंगजेबाचा मृत्यू झाला, 27 वर्षे ते महाराष्ट्रात राहिलेली ही मोगल सेना कंटाळून गेलेली आहे, त्यांना दिल्लीकडे परत जायचंय. मग अशा वेळेस त्यांनी एक चाल खेळली, तो डावपेच आहे आणि तो डावपेच राजकीय डावपेच आहे. मग तारा राणी तर आपल्याला शरण येत नाहीत, शरण तर सोडा, ते आपण जिंकलेला प्रदेश पण आता परत जिंकून घ्यायला लागलेले आहेत हे मराठे. मग अशा वेळेस मोगलांनी काय डाव खेळला, ती जी राजकीय खेळी असा शब्द मी वापरतो, ती काय खेळली त्यांनी? त्यांनी काय केलं, स्वराज्यातच दुफळी माजली पाहिजे, यांच्यातच अंतर्गत कलह वाढला पाहिजे, म्हणून आपण काय करू, छत्रपती संभाजी महाराजांचे जे पुत्र आहेत आपल्याकडं बंदिस्त मोगलांच्याकडं, आपण त्यांना सोडूयात. म्हणजे काय होईल, मराठ्यांमध्ये दुफळी निर्माण होईल. जे काही घराणे आहेत मराठा मातब्बर, ते अर्ध्याहून निम्मे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलालाच उत्तराधिकारी मानतील आणि ते छत्रपती शिवाजी म्हणजे छत्रपती शाहू यांना मदत करतील आणि साथ देतील. म्हणजे पर्यायानं काय होईल, तारा राणी ज्या प्रबळ होत चाललेल्या आहेत त्याला कुठेतरी आळा बसेल, अशी त्यांनी राजकीय खेळी खेळली मोगलांनी. परंतु इथे एक मुद्दा लक्षात ठेवा, जेव्हा मोगलांनी छत्रपती शाहूंना सोडलेलं आहे तर त्यांनी फक्त छत्रपती शाहूंना सोडलं, त्यांच्या मातोश्रींना सोडलेलं नाही. त्या कैदेतच आहेत आणखीन. कुणाच्या कैदेत आहेत त्या? मोगलांच्या. कोण? छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि छत्रपती शाहूंच्या मातोश्री येसुबाई ह्या मोगलांच्या कैदेत आहेत. मोगलांनी काय केलं, फक्त छत्रपती शाहूंना सोडलं की तुम्ही इकडं जा, म्हणजे काय होईल, यांच्यात दुफळी माजेल, मग नंतर यांचं बघायचं ते बघू. पण छत्रपती शाहू ही राजनीती धुरंधर आहेत, हे इथं मुद्दा लक्षात घ्या. तो दृष्टिकोन लक्षात न घेता ते कबरीकडे गेले आणि कबरीच्या भेटीला गेले हे चालू ठेवले तुम्ही, तसं नाही. ते शाहूंनीही यांचा डाव ओळखला की अच्छा, आमच्यामध्ये दुफळी, आमच्यात गृहकलह लावण्यासाठी मला सोडताय का, बर. मग त्यांनी त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी, कुणाचा, मोगलांचा, त्यांनी तिकडून जेव्हा सुटका झाली तर ते सरळ स्वराज्यात नाही आले. त्यांनीही असं दाखवलं की हो हो, बरं झालं तुम्ही मला सोडलं, माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुमच्या विश्वासाला सार्थ ठरेन. ही शिवनीती आहे मित्रांनो. मोगलांना गाफील ठेवणं, त्यांचा विश्वास संपादन करणं, पण आपण मात्र स्वराज्याचं हितच करणं. आता मुद्दा बघा, जर ते सरळ स्वराज्यात गेले असते तर काहीतरी मोगल सरदारांनी हा प्रश्न आणला असता की ते इकडं औरंगजेबाच्या कबरीला भेट न देता सरळ गेले, आपण सोडून त्यांना बरोबर केलं की नाही.
आणि मी सांगितलं की यांच्या मातोश्री आणखीनही मोगलांच्या कैदेत आहेत, त्यांना तिकडे त्रास झाला असता काहीतरी. तसं काही होऊ नये, उलट मोगलांनी आपल्यावर आता पूर्ण विश्वास टाकून द्यावा या उद्देशाने त्यांनी मुद्दाम औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली आणि मग त्यांनी स्वराज्यात आगमन केलेलं आहे. त्याच्यामुळं छत्रपती शाहू, छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र यांनी देखील औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली. याचा अर्थ औरंगजेबांनी छत्रपती संभाजी महाराजांचा जो अनन्वित अत्याचार करून खून केलेला आहे ते विसरलेले नाही आहेत. कोण? आपले छत्रपती शाहू हे विसरलेले नाहीत. ही जी हत्या केलेली आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची, क्रूर आणि निर्घृण हत्या, ते विसरलेले नाहीत. कालांतराने त्यांनी मग जेव्हा बळकटी आलेली आहे, मग ते पुढला इतिहास तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की मग यांचे नंतर त्यांनी सर्व भारतभर त्यांचा विस्तार केलेला आहे, स्वराज्य विस्तार. परंतु मला एवढंच सांगायचं आहे तुर्तास, मी नंतर याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहे आणि त्याच्यात मी इसवी सनानुसार आणि ऐतिहासिक पुराव्यानुसार आपल्यासमोर येईल. परंतु मला आता एवढंच सांगायचं आहे आपल्या सर्वांना की छत्रपती शाहूंनी औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली याचा अर्थ ते औरंगजेब धार्जिने होते, त्यांच्या गोटातले होते असा होत नाही, तर आपल्या मातोश्री आणखीनही औरंगजेबाच्या नंतर मृत्यूनंतरही त्या मोगलांच्याच कैदेत आहेत आणि मला त्यांना कसलाही त्रास होऊ द्यायचा नाही, कालांतरानं मला त्यांची सुखरूप सुटका करून घ्यायची आहे, म्हणून येताना त्यांनी कबरीला भेट दिली. एवढाच तो काय अर्थ आहे. आणि ही शिवनीती आहे, राजनीती आहे. त्यांच्या राजकीय खेळीला दिलेलं सडेतोड उत्तर राजकीय नीतीतूनच त्यांनी दिलेलं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून छत्रपती शाहूंची काय भूमिका होती ही सर्वसामान्य जनतेला कळेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलंही मत आपण कृपा करून नोंदवा की देशमुख सर याच्यात आणखीन हा मुद्दा आपण घेऊयात. लक्षात ठेवा, एकमेकाच्या मदतीनंच आपल्याला हा इतिहासातलं सत्य सर्वसामान्य जनतेसमोर आणायचं. चालेल मंडळी, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.